नमस्कार, केडी स्वादिष्ट किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. सगळीकडे अगदीच उत्साहाचं वातावरण आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपल्याला प्रसादाचं जेवण तयार करायचं आहे. सुरुवात आपण शेगडीपासून करतो, म्हणून प्रथम सुरुवातीला शेगडीचं पूजन करून घेणार आहे आणि मगच सुरुवात स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. आज आपल्याला पन्नास ते साठ जणांचा स्वयंपाक करायचा आहे. त्यासाठी आपण सकाळीच अडीच किलो या प्रमाणात चण्याची डाळ भिजत घातली होती. तीन ते चार तास होऊन गेलेले आहेत. आता मी एका मोठ्या टोपामध्ये डाळ शिजायला लावलेली आहे. भिजवायचं कारण असं की डाळ लवकर शिजते, जास्त वेळ घेत नाही. अगदी पारंपरिक पद्धतीने मी तुम्हाला आज पुरण वाटून दाखवणार आहे. डाळ असं स्टार्च बाजूला करून घ्यायचा आहे डाळीचा, की जेणेकरून आपलं पुरण हलकं होईल आणि पुरणपोळी पचण्यास जास्त जड जाणार नाही. डाळ चांगली शिजली की आपल्याला डाळीचं पाणी आणि डाळ सेपरेट करून घ्यायची आहे. यालाच येळवणीचं पाणी असेही म्हणतात. आपण याच पाण्याची कटाची आमटी देखील तयार करून घेणार आहोत. आता डाळ छान कोरडी झाली की आपण त्याच्यामध्ये गूळ ॲड करणार आहे. जेवढी डाळ घेतली आहे तेवढंच आपल्याला गूळ घराय घालायचा आहे त्याच्यामध्ये. मी अडीच किलो डाळ वापरली आहे म्हणून अडीच किलो गूळ घेतलेला आहे. डाळही छान शिजली आहे आणि गूळ छान वितळला आहे. या स्टेजला येऊन आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. वेलची पावडर घालते मी त्याच्यामध्ये, सुंठ पावडर घालणार आहे आणि जायफळ पावडर देखील घालणार आहे. इथे गूळ जरी जास्त झाला, मिश्रण जरी पातळ झालं तरी घाबरून जायचं नाही. अगदीच आपल्याला हळूहळू ते मिश्रण हलवत हलवत घट्टसर होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण मी एकजीव करून घेणार आहे आणि छान काही सेकंदासाठी मी ते मुरून देणार आहे. हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मी आज तुम्हाला चाळणीने वाटून दाखवते आहे, कारण मोठ्या प्रमाणात स्वयंपाक करायचा आहे म्हणून पाटावर वरवंटा काढला नाही. आता एका पर परातीमध्ये मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. काही प्रमाणात मैदा चाळून घेते आहे. अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी मी पाव किलोपेक्षा थोडा कमी असा मैदा घेतलेला आहे. या प्रमाणामध्ये मी दुसऱ्यांदासुद्धा दुसऱ्या टप्प्यात पीठ मळून घेणार आहे. मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, कलरला हळद घेतलेली आहे, दोन पळी मी तेल घालणार आहे आणि छान हे मिश्रण एकजीव करून छान मीठ पीठ मळून घेणार आहे. मऊसूत असं पीठ मळून घेणार आहे आणि काही अर्धा एक तासासाठी मी ते पीठ तसंच मुरत ठेवणार आहे की आपलं पीठ जेणेकरून अजून मऊसूत होईल. मी इथे कोणत्याही प्रकारचं पीठ ठेचून घेतलेलं नाही. आता आपण वाटणाकडे वळूया. वाटणामध्ये मी पाव किलोला एक वाटी कमी असं सुकं खोबरं घेतलेलं आहे. पाच ते सहा मोठे कांदे घेतलेले आहेत, आलं लसूण घेतलेलं आहे, लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, तीन चमचे मी धने, खसखस आणि तीळ वापरलेले आहेत, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि शिजवलेली जी आपली डाळ आहे तीसुद्धा मी वाटणासाठी बाजूला करून घेतलेली आहे. आता ज्या टोपामध्ये आपण डाळ शिजवायला लावलेली आहे त्याच टोपामध्ये आपण आमटी तयार करून घेणार आहोत.
तेल छान गरम झालं की आपण कढीपत्ता घालणार आहोत आणि छान वाटलेली वाटण त्याच्यात ॲड करून तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. परतून झाल्याच्या नंतर, तेल सुटल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये एक एक करून मसाले ॲड करणार आहोत. हळद घातलेली आहे, लाल तिखट घातलेला आहे. खडे मसाल्यांचा मी इथे अजिबात वापर केला नाही, घरगुती मसाले असल्यामुळे. डाळीचं पाणी जे काढून घेतलं होतं ते आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. जी आपण शिजवून वाटून घेतलेली डाळ आहे ती सुद्धा आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. लहान मुलंसुद्धा जेवणासाठी असल्यामुळे आपण प्रमाणातच तिखट बनवणार आहोत. मीठही चवीनुसार घातलेला आहे. आता ही आमटी आपल्याला एकदम मंजा मंद अशी आचेवर तवंग येईपर्यंत छान उकळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली आमटी तयार झालेली आहे. आता आपण एका साईडला भजीची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी कांदे चिरून घेतलेले आहेत उभे. अर्धा किलो या प्रमाणात मी बेसन घेतलेलं आहे. मिरची, क कोथिंबीर, ओवा, मीठ, हळद हे सर्व साहित्य घेऊन मी मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. आता एक एक करून मी कढईमध्ये भजी सोडून सर्व भजी तयार करून घेणार आहे. भ कढई माझी लोखंडाची आहे, तशीच ती मोठी आहे, त्यामुळे माझी ही कामं पटापट होत आहेत याच वर्षी. अशाच पद्धतीने आम्ही कामाचं नियोजन करत असतो. दरवर्षी सगळ्या गृहिणी मिळून अगदी उत्साहाने आम्ही हे स्वयंपाक करत असतो. आम्ही त्याचबरोबर वेळेचं नियोजनही करतो आणि स्वच्छतेची दे देखील खबरदारी घेतो. त्याच कढईमध्ये मी पुन्हा पापड तळून घेणार आहे. मजेशीर गोष्ट अशी की हे सगळं करत असतानाचं ह्या वर्षीचं आमचं हे दहावं वर्ष आहे. आता मी तुम्हाला पुरण पोळी वा लाटून दाखवणार आहे. लाटताना तुम्हाला अंदाजा नक्कीच येणार आहे की पुरण आणि पीठ दोन्ही किती मऊसूद झालेलं आहे ते. मी अशा पद्धतीने पहिला गोळा तयार करून घेतलेला आहे आणि एकदम हलक्या हाताने मी तुम्हाला पुरणपोळी लाटून दाखवते. हे बघा, पुरणपोळी खूप छान अशी गोल गोल फिरते आहे. यावरनं तुम्हाला अंदाजा येईल की पुरण पण किती आणि पीठ पण किती मऊ झालेलं आहे ते. उचलून दाखवते बघा किती हलकी झालेली आहे आपली पुरणपोळी. अशीच लालसर मी भाजून घेणार आहे तिला. अशा पद्धतीने जर प्रत्येक गृहिणीने पुरणपोळीच्या स्वयंपाकाचा घाट घातला तर कोणत्याच गृहिणीला कठीण जाणार नाही आणि त्यांचा स्वयंपाकसुद्धा असा चविष्ट बनणार आहे. आम्ही सर्वजणी हे सगळं मिळून करत असतो, त्यामुळे पुरणपोळीचा स्वयंपाक कधी तयार होतो आमचा आम्हाला देखील कळत नाही. एक जण पुरण वाटायला असतं, एक पुरण भरायला असतं, एक पुरणपोळी लाटायला असतं, त्यामुळे आमचं पुरणपोळीचा स्वयंपाक खूप छान पद्धतीने तयार होतो आणि आमची पुरणपोळी तेवढीच मऊसूद देखील असते. अशा पद्धतीने जर तुम्ही पण पुरणपोळी बनवून बघितली तर तुमची पुरणपोळी देखील अशीच मऊसूद होणार आहे. दुसऱ्या दिवशी जरी ही देखील पुरणपोळी खाल्ली तरीही तेवढीच मऊ असते. अगदी दात नसणाऱ्यांनी जरी खाल्ली तरी ती दा तोंडात अगदी छान विरघळते.
म्हणून एकदा नक्की करून बघा या स्टाईलने पुरणपोळीचा स्वयंपाक. आम्हाला आमची पावती मिळतच असते दरवर्षी की जेवण अतिउत्तम झालेलं आहे. आता मी एवढ्या लोकांसाठी तीन किलोचा भात घालणार आहे. प्रथम मी कुकरमध्ये दीड किलो राईस घेतलेला आहे. अशा पद्धतीने मी सर्व जेवण आम्ही सगळ्यांनी मिळून तयार केलेलं आहे. हा उत्साह आमचा असाच दरवर्षी असतो आणि तो द्विगुणितच होत असतो, कारण आम्हाला तेवढं पावती येत असते की जेवण छान झालेलं आहे. सगळ्याजणी अगदी उत्साहाने बाप्पाचं ताट तयार करतो आणि वर्षातून एकदा हा गणेशोत्सव येतो तेव्हा सगळ्याजणी मिळून आम्ही हा स्वयंपाकाची तयारी करत असतो. वाट बघत असतो आम्ही गणेशोत्सवाची ह्याच्यासाठी. भलेही आपल्या घरी नाही बसत, शेजाऱ्यांच्या गणपतीला पण आम्ही पूर्ण मज्जा करत असतो. या व्हिडिओमध्ये मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत, तसंच काही नियोजनही सांगितलेलं आहे. तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काही कमी राहिली असल्यास ती देखील तुम्ही कमेंटमध्ये कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. धन्यवाद.